सोळा डिसेंबर हिंदुस्थानातल्या मराठा साम्राज्याचा विस्तार अटक ते कटक करणाऱ्या नानासाहेब पेशवे यांचा आज जयंती दिवस. ह्या जयंतीनिमित्तानं त्यांची जी समाधी पुणा हॉस्पिटल मुळा मुठा नदीच्या काठावर आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. तर काल या ठिकाणी येऊन पाहणी केली होती आणि समाधीस्थळाची जी काही दुरवस्था आहे ह्याच्याबद्दल फेसबुकच्या माध्यमातून तक्रार मांडली होती. तर त्यानंतर संबंधित जे काही पुणे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, यांनी त्याची दखल घेऊन समाधीस्थळाच्या स्वच्छतेसाठी कारवाई केली होती. या समाधीस्थळाच्या दुरावस्थेचं दर्शन जगाला घडावं असा निश्चितच माझा उद्देश नाही, पण पुणे महानगरपालिका आणि सध्या स्थितीमध्ये शहर व्यवस्थापन ज्यांच्या अखत्यारीत आहे असे राज्य सरकार, त्यांचं नानासाहेब पेशव्यांच्या समाधीस्थळाकडे असणारं दुर्लक्ष ह्या गोष्टी या माध्यमातून समोर येणं गरजेचं आहे. काल रात्री जेव्हा मी याबाबत फेसबुकवरती चेक केलं तर अनेक लोकांनी या अगोदर देखील हा विषय मांडलेला आहे. वेळोवेळी जे काही लोकांनी विषय मांडतात त्याची दखल त्या त्यावेळेस महानगरपालिकेतर्फे घेतली जाते, पण त्यामध्ये सातत्य राखलं जात नाही. त्यामुळे हा परिसर वारंवार दूषित होतोय, प्रदूषित होतोय, घाण होतोय. तर ही स्वच्छता वारंवार केली जावी, नियमितपणे केली जावी हे गरजेचं आहे. या ठिकाणी पुणे महानगरपालिकेतर्फे छान असे भिंतीवरती शिल्प तयार करण्यात आले होते, पण ते शिल्पाच्या समोर देखील आता ड्रेनेजचं पाणी वाहत आहे. अशा प्रकारची ही दुरावस्था झालेली आहे. इथले ड्रेनेज चोकअप झाल्यामुळं सगळं पाणी वाहून ह्या समाधीस्थळ परिसरामध्ये येते. समोर जे आपल्याला दिसतंय हे ह्या समाधीस्थळाचं कंपाऊंड आहे. त्या कंपाऊंडमध्ये आता सर्व ड्रेनेजचं पाणी जमा झालं आहे. आता त्या ठिकाणी ड्रेनेजचे अधिकारी देखील आलेले आहेत, ड्रेनेज विभागाचे. ते ह्या पाण्याची काही व्यवस्था करतात आहे. पण इथं जे काही स्वच्छता घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून करायची होती ती त्यांनी काही प्रमाणात केली आहे. फ्रंट साईड बाकीचं काम नियमित कालावधीमध्ये पुढच्या एक दोन दिवसामध्ये पूर्ण केलं जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी आपण बघतोय ड्रेनेजचं पाणी सर्व जमा झाले.
त्याला फार शेवाळं आलं आहे, बुडबुडे येतात, ते गॅस तयार होतोय. ही आपल्या हिंदुस्थानाच्या साम्राज्याचा, मराठाच्या साम मराठा साम्राज्याचा अटक ते कटक, पेशावर ते तंजावर विस्तार ज्यांच्या कार्यकाळात झाला, अशा मराठा साम्राज्याच्या पंतप्रधान म्हणजेच पेशवे ह्यांच्या समाधीस्थळाची दुरावस्था. काल आपले राज्याचे मुख्यमंत्री यांनी पुण्यामध्ये थोरले छत्रपती म्हणजे आपले शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण केले. इचलकरंजीमध्ये त्यांनी संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. नुसते पुतळे, नुसते स्मारक यांचं उद्घाटन करून राज्य सरकारला आपलं कार कर्तृत्व दाखवलं आहे असं वाटत असेल तर त्याची पुढची देखभाल जर होणार नसेल तर असे पुतळे, असे स्मारकं न उभारलेले चांगले. ही अशी ही अवस्था आहे सध्या. आता आपण बघतोय पुणे महानगरपालिकेचा एक जे सी बी आलेला आहे. त्या जे सी बीच्या माध्यमातून इथं आता रस्ता जो आहे पाण्यातनं येण्याऐवजी हा मूळ रस्ता जो होता तो या ठिकाणी क्लिअर करण्यात येतोय. पुणे महानगरपालिकेला आणि सर्वच सत्ताधारी पक्ष आणि इतर जे काही राजकीय पक्ष आहेत त्यांनी ह्या गोष्टीकडे गांभीर्याने बघावं की नानासाहेब पेशवे हे फक्त पेशवे किंवा ब्राह्मण असं न बघता ज्यांनी पुणे शहराच्या विकासामध्ये मूलभूत अशा गोष्टी केल्या होत्या, पुणे शहराची त्यावेळेसच्या म्हणजे सतराव्या शतकातल्या अठराव्या शतकातल्या पुण्याच्या पिण्याच्या पाण्याची सोय ज्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये लावून दिली, कात्रजचा तलाव बांधला, असे नानासाहेब पेशवे ज्यांच्या कार्यकाळामध्ये पुण्यामध्ये अनेक बागा निर्माण झाल्या, असे पेशवे नानासाहेब की ज्यांच्या कार्यकाळामध्ये पुण्यातल्या बऱ्याच व्यावसायिक पेठा वसवल्या गेल्या, अशा नानासाहेब पेशव्यांच्या समाधीस्थळाची ही दुरावस्था कोणत्याही राजकीय पक्षाला का दिसत नाही? वसंत मोरे यांनी आत्तापर्यंत दोन ते तीन वेळा हा विषय मांडलेला आहे. त्या त्यावेळेस महानगरपालिका दल दखल घेते आणि साफसफाई करते, पण त्यामध्ये सातत्य राखलं जात नाही. येणाऱ्या काळात ह्या स्थळाची साफसफाई नियमित व्हावी याकडे नक्कीच महानगरपालिकेने स्वतःहून लक्ष द्यावं. नागरिकांनी ह्या गोष्टीकडे पाठपुरावा करण्याची आवश्यकता भासू नये. महानगरपालिकेने स्वतः याकडे बघणं अपेक्षित आहे.
ती गोष्ट जर त्यांच्याकडून राहत असेल, एक फोन येतोय, एकच मिनटं. तर येणाऱ्या कार्य तर येणाऱ्या कार्यकाळामध्ये सर्वांनीच या गोष्टीची दखल घ्यावी. आपल्या पुण्याचं वैभव जे काही इतिहासामध्ये ज्यांनी पुढे आणण्याचं काम केलं असे श्रीमंत नानासाहेब पेशवे यांच्या समाधीस्थळाची नियमितपणे निगा राखली जाईल याकडे सर्वांनी लक्ष द्यावं. ही केवळ समाधीस्थळ नसून पुण्याचा ऐतिहासिक वारसा आहे आणि त्या वारशाचा जतन करणं हे प्रत्येक भारतीय नागरिकाचं आद्य कर्तव्य आहे. त्याकडे कोणीही दुर्लक्ष करू नये. आता सकाळपासून या ठिकाणी महानगरपालिकेची यंत्रणा लावून बऱ्यापैकी कामकाज करून घेतलेलं आहे. साधारणपणे एक टेम्पो भरून कचरा या ठिकाणावरून काढण्यात आलेला आहे. बाकीचं देखील साफसफाईचं काम करण्यात येणार आहे, ड्रेनेजचं काम करण्यात येणार आहे. महानगरपालिकेचे झोन पाचचे उपायुक्त निखिल मोरे यांना कल्पना दिल्यानंतर त्यांनी अशा प्रकारे फुलांची सजावट करण्यासाठी कामगारांना सूचना केल्या होत्या. त्यानुसार सकाळी आता या ठिकाणी स्वच्छता करण्यात आलेली आहे आणि सजावट देखील करण्यात आलेली आहे. उर्वरित काम लवकरात लवकर केलं जावं ही अपेक्षा आहे. ही आहे नानासाहेब पेशवे यांची समाधी आणि आपल्या पुणेकरांसाठी ही अत्यंत महत्त्वाची जागा आहे, कारण नानासाहेब पेशव्यांच्या कार्यकाळातच पुण्याचा विकास चालू झाला होता. कालच पुणे महानगरपालिकेने एक भव्य असा कार्यक्रम केला, ज्याच्यामध्ये पुण्यातल्या काही विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला किंवा काही विकास कामं लोकार्पण करण्यात आली. पण त्यामध्ये जर सातत्य राखलं गेलं नाही तर त्या गोष्टींचा उपयोग होत नाही. हे आपण वारंवार बघून घेतोय, बघतोय, ज्याच्यामधनं आपल्याला दिसतं की ह्या गोष्टींवर सातत्य नसल्यामुळं त्याची दुरावस्था होते. दिवसभर आता ह्या गोष्टींचा पाठपुरावा करून हे सर्व साफसफाई देखील आता करून घेतली जाणार आहे. बघूया, जे काही आउटपुट असेल ते तुमच्यासमोर नक्कीच मांडलं जाईल. धन्यवाद.